सामान्य माणसाच्या पाठीशी उभं राहणं हे या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला करता येण्यासारखं आहे.
सर्वस्व आहे. मराठी सर्वस्व आहे. मराठी
पण हे महामंडळ होणं गरजेचं आहे. ह्या महामंडळ होण्यासाठी आपण इतर प्रमाणे आपण सुद्धा सर्वांनी मोठ्या ताकदीनं या मंडळाच्या बरोबर राहूया आणि हे महामंडळ कुठल्याही पद्धतीने मिळवूया एवढी इच्छा व्यक्त करतो आणि या महामंडळाला पुन्हा एकदा मी शतशः धन्यवाद देतो आणि त्यांच्या कार्याचं कौतुक करतो.
परंतु त्याला दिवसापूर्वी शाळा, माध्यमिक शाळा सुरू झाली.
धन्यवाद.
आम्ही एक सर्वे केला, मराठी भाषेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या प्रमाणामध्ये
गोविंद खरटमल, गोविंद खरटमल आहेत का कुठे? गोविंद खरटमल, सुंदरबाग.
तर मराठी शाळा पुण्यामध्ये बंद पडलेल्या आहेत.
गोविंद खरटमल.
या शाळांचा पुनर्जीवन करणं, वाढवणं आणि मराठी भाषेचा गौरव प्राप्त करून देणं.
सचिन गजरे, सचिन गजरे. पार्वती शिंदे.
काही वर्ष आम्ही पुण्यामध्ये काम करतोय आणि आज यावेळेस
राहुल सोनवणे, राहुल सोनवणे यांनी यायचं आहे. 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. राहुल सोनवणे.
शक्य तितक्या लवकर उभं करण्याचा मनोदय या ठिकाणी व्यक्त करतो.
नमस्कार.
आणि मला आयोजकांनी जी संधी दिली त्याबद्दल मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
जय कक्कया. मला काय भाषण करता येत नाही, तर मी एक साधारण माणूस म्हणून तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आज हे म्हणजे आपलं कल्याण मंडळ काम करतंय, कल्याण मंडळानं मशाल पेटवलेले आहे.
एवढंच एक सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जागतिक दर्जाचे नेते होते. त्यांचा संपूर्ण जगामध्ये प्रभाव होता, परंतु त्यांची सर्व लिखित, त्यांची सर्व वृत्तपत्र ही मराठी भाषेतून आवर्जून त्यांनी दिलेले आहेत.
खरं आपलं एक काम आहे की आपण एक आत्मचिंतन केलं पाहिजे की मी त्याला किती वेळ दिलाय, मी त्याच्यासाठी काय करणार आहे आणि मी त्याच्यासाठी किती पुढे जाणार आहे आणि मी किती
ते या ठिकाणी मी करून करतो. जय हिंद, धन्यवाद.
वाडी शिक्षिका, मुख्याध्यापिका आपल्या समोर मनोगत व्यक्त करतील.
माणसं आणणार आहे. आज फोटोसाठी म्हणा किंवा आपल्या या आंदोलनाच्या पत्रकामध्ये एक 100 भर नाव आहे, त्या 100 माणसांनी 10-10 माणसं आणली असती तर 1000 माणसं गोळा झाली असती.
आपल्यापैकी ज्या कोणाला आपल्या मराठीसाठी या धरणे आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी, उत्स्फूर्त सहभाग घेण्यासाठी, आंदोलनाचे प्रोत्साहन वाढवण्यासाठी त्यांच्यावरून काही मत व्यक्त करायचं असेल त्यांनी कृपया पुढे यावं.
आता त्या माणसांनी किती आणल्या, मी 2 आणल्या, नावं आहेत ते आलेले नाही. असं न करता प्रत्येकानं आवर्जून इथं आलंच पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी भांडलं पाहिजे.
आपण कृपया आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी पुढे यावं.
आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या विभागातले आमदार असतील, खासदार असतील, त्यांना जाऊन पत्रक देऊन त्यांना आपण निवडून दिलेला आहे, आपण मतं टाकलेले आहेत, आपला हक्क आहे, त्यांच्याकडे जावा, त्यांना निवेदन द्या, त्यांच्याकडे आपल्या हक्काची मागणी करा. आणि प्रत्येक आमदाराचं खासदाराचं पत्र हे आपल्या मंत्रालयात गेलं पाहिजे. एवढी गट्टा झाला पाहिजे की त्यांना लाजून सुद्धा या कक्कया समाजाला आपलं आर्थिक विकास महामंडळ द्यायला लागलं पाहिजे, असं निर्माण करा.
या धरणे आंदोलनामध्ये आपण सगळेजण सहभागी होतोय आणि आपलं आपलं मत व्यक्त करतोय,
एवढंच मी बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय कक्कया.
धन्यवाद राहुल सोनवणेजी.
आपण प्रयत्न करतोय. या प्रयत्नांना मोठ्या संख्येने आपण सर्वांनी आणखी मोठ्या संख्येने याच्यात सहभागी झालं पाहिजे असं मी म्हणेन.
शशिकांत चौधरी, शशिकांत चौधरी प्लीज 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करा.
माजी विद्यार्थी आणि सगळे शिक्षक याच्यात सहभागी व्हायला हवे. आपल्या या आंदोलनामध्ये आंदोलनाचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचतोय.
नमस्कार. शाहू फुले आंबेडकर कक्कया महाराजांना वंदन
म्हणजे असं आपल्याला
संत कक्कया महामंडळ यांनी जो आज मशाल पेटवलेले आहे, याला साथ देणं हे महाराष्ट्र राज्यातील सर्व कक्कया महाराज, सर्व कक्कया समाजाचं आर्थिक आणि हे सर्व बळ आपण त्यांना देणं आणि मिळवल्यानंतर आपले एकीचं रूप धारण करणं या मंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर होणार आहे.
आणि मराठीसाठी आपण जे काम करतो आहोत ते किती प्रकारचे
तरी सर्वांनी या मंडळाला साथ देऊन कायमस्वरूपी हे असं सातत्यानं यांच्या पाठीशी राहूया आणि राज्यामध्ये ही मशाल पेटवून पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जोपर्यंत GR मिळत नाही तोपर्यंत मी आंदोलन तीव्र करत राहूया आणि जिल्हा तालुका वाईज प्रत्येक आमदार खासदारांना आपण निवेदन देत राहूया आणि ते दिल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस GR मिळाला त्या दिवशी आपण एक दिवाळी साजरी करूया असं मी जाहीर करतो आणि मी त्यांना सर्व पाठी देतो.
जास्तीत जास्त घेऊन म्हणून
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कक्कया.
सगळ्या शिक्षकांच्या बरोबर
धन्यवाद, अत्यंत आभारी आहे.
आणि शैक्षणिक कार्यक्रमांबरोबर
सौ लक्ष्मीताई नरगिरे, संभाजीनगर.
मला तर असं वाटतं प्रत्येक एरियामध्ये सगळे जे असे कलाकार किंवा शैक्षणिक सामाजिक सगळे कार्यकर्ते हे सगळे असे बरोबर आले पाहिजेत आणि आपण त्यांना
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित माझे बंधू आणि भगिनी यांना सर्वांना जय कक्कया.
की सर्वांचा
आतापर्यंत जवळपास 100 लोकांनी भाषण एकच केले की आर्थिक विकास महामंडळ मिळालं पाहिजे वा आर्थिक महाविकास मंडळ मिळालं पाहिजे, यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ना.
मराठी भाषा
म्हणजे गेल्या वर्षी केलं की पुढच्या वर्षीच यायचं असं नाही होणार. गेल्या वर्षी 28 जूनला ज्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री आपले एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तिघांनी मिळून आपल्याला आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली, पण अंमलबजावणी का झाली नाही? आपण कुठेतरी पाठपुरावा करायला कमी पडलोय. पाठपुरावा केला पाहिजे. त्यासाठी माझी एक विनंती आहे, शिंदे सरांना विनंती की एक कमिटी स्थापन केली पाहिजे.
नोकरीची चिंता आहे.
एक कमिटी स्थापन केली तर ते पाठपुरावा करतील. माझी विनंती आहे सर्व की कल्याण मंडळाची बाबा एक तुम्ही कमिटी नेमा आणि त्या कमिटीच्या मार्फत आपण एकनाथ शिंदे साहेबांना भेटू. आता मला सांगा, लोकसभा आणि विधानसभा हे जे साहेब जिंकले निवडणुका फक्त केवळ लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावामुळे जिंकले. मग आता स्थानिकच्या जे आता निवडणूक आहे त्यासाठी सुद्धा त्यांना आपल्याला सांगावं लागेल की बाबा आम्ही दोन्ही वेळा तुम्हाला आम्ही मदत केलेली आहे, पण आता तुम्ही आम्हाला आर्थिक विकास महामंडळ दिलंच पाहिजे आणि दिलं तरच शांत बसायचं. आपण जर लग्नाला गेलो, लग्नाला ठीक आहे, लग्नाला गेले की परत बारशाला जायचं का? मध्ये आधी काही भेटायचं की नाही जाऊन त्यांना?
तुम्ही पण ते तसं करायचं.
सगळ्या समाजाने एकजुटीनं निर्णय घेतला पाहिजे. तांड्या, वस्ती, खेड्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी आपला समाज आहे, अतिशय गोरगरीब समाज आहे, विखुरलेला समाज आहे, तरी माझी समाजाला पण विनंती आहे, गेल्या वर्षी जी संख्या होती ती संख्या इथं नाही.
असं समजलं की पंढरपूरला गेलेले असल्यामुळं कमी संख्या आलेली आहे, तरी सुद्धा तरी पण एक समाधानकारक संख्या आहे.
जय भारत.
आपण सर्व मिळून एकनाथ शिंदे साहेबाला आणि जरी समजा शासन बदलला, मुख्यमंत्री जरी बदलला तरी ते सुद्धा मुख्यमंत्री आपलेच आहेत.
मराठी अभ्यास मंडळ
त्याच्यामुळं तिघांनी जो आपल्या त्रिमूर्तीनं जो आपला निर्णय घेतलाय की आपला आर्थिक विकास महामंडळ द्यायचं, तर ते नक्की देणार.
गेल्या मी वरिष्ठ मनोगत अभ्यास शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आणि उपस्थित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व मराठी बंधू भगिनी,
पण आपण कुठेही कमी पडू नये. आपण बार बार जाऊन भेटलं, त्यांच्या लक्षात येईल की खरंच यांना तळमळ आहे. आपल्याला जरी फायदा नाही झाला तर आपल्या मुलाबाळाला त्याचा फायदा होईल, एवढी मी सर्वांना विनंती करते, थांबते.
सर्वप्रथम तुम्हाला म्हटलं की आज पुणे स्टेशनच्या समोर राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्यावर
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो हो ननगिरे ताई, अगदी रास्त बोलला तुम्ही.
एका पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाराणसी मतदारसंघातल्या कार्यकर्त्यावर कुऱ्हाडीने हल्ला केला.
समिती स्थापन केली पाहिजे, मुख्यमंत्री आपलेच आहेत. आपण तुपल्या मांडलेल्या विचारांशी आपण निश्चित विचार करू आणि त्याच्यावर देखील कारवाई करू.
त्या हल्ल्याचा मी तीव्र शब्दांमध्ये निषेध करतो. महात्मा गांधींचा खून करणारा मातोश्री गोडसे सुद्धा पुणे जिल्ह्यातलाच होता.
गणेश नारायणकर, गणेश नारायणकर, कोल्हापूर. निवृत्ती पोळ, निवृत्ती पोळ,
मराठी भाषेचं जे आंदोलन सुरू झालेलं आहे की आम्हाला तिसरी भाषेची सक्ती नको आहे,
निवृत्ती पोळ.
आंदोलनाची धग एवढी मोठी आहे की नेहमीप्रमाणे एखादा प्रश्न मारून टाकण्यासाठी दुसरा प्रश्न निर्माण करायची सत्ताधारी भारतीय जनता पक्षाची जी गेली 11 वर्षातली जी परंपरा आहे, त्या परंपरेला मराठी भाषेच्या हे जे आता आंदोलन चाललेलं आहे त्या
नाही नाही, निवृत्ती पोळ, निवृत्ती पोळ. हा या, हा हा या.
व्यासपीठावरील सर्व मान्य
परंपरेला भारतीय जनता पक्षाच्या IT सेलला आणि संघाच्या विषारी अजेंड्याला आपण सर्वांनी छेद दिलेला आहे.
आयोजक, नियोजक आणि इथं जमलेले सर्व 12 ते 15 तालुक्यातील खेड्यातील माझे बंधू भगिनी व माझे वडील बंधू,
म्हणून मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं अत्यंत मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. तुम्ही ऐकलं असेल की निशिकांत दुबे नावाचा एक भारतीय जनता पक्षाचा खासदार आहे, त्याने भाषेच्या मुद्द्यावरनं, कारण चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्व मराठी भाषिक, मुस्लिम असो,
मी पेठ वडगाववरून गेल्या टायमाला आमचे लोक घेऊन या मंडळाला पाठिंबा देण्यासाठी आलो होतो आणि आजही आलेलो आहे.
तो जैन असो, तो पारसी असो, तो आणखीन कोणत्याही धर्माचा असो, पण जो महाराष्ट्रात आलेला आहे, गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये आहे, तो सुद्धा भाषेच्या मुद्द्यावरती संघटित झालेला आहे.
मी या कल्याण मंडळाला एवढीच विनंती करू शकतो, आता इथं जवळजवळ 100 ते 200 लोकांनी भाषण केलं.
आणि म्हणून निशिकांत दुबे नावाच्या भारतीय जनता पक्षाच्या एका टवाळखोर खासदाराने वक्तव्य केलंय की महाराष्ट्राचा विकास
एक महिन्याची मुदत आता इथं कुठल्या तर खासदार आमदारांनी सांगितलं की शिंदे साहेबांनी आपल्याला महामंडळ चा GR काढून ठेवलेला आहे, तो आपल्या पदरात पडलेला नाही.
हा हिंदी भाषिकांमुळे झालेला आहे. मला वाटतं की आपली भूमिका भारतीय जनता पक्षाला माहिती असून सुद्धा कळून सुद्धा कळत नाहीये.
मला त्यांना एक शिंदे साहेबांना विनंती करायची आहे, या महिना अखेरपर्यंत जर GR नाही मिळाला, वीरशैव कक्कई समाज पेठ वडगाव तर्फे मी निवृत्ती शंकर पोळ 7 मन लाकूड आणि तिरकीचं साहित्य, गुलाल, कपडा घेऊन मंत्रालयाच्या समोर मी जिवंत आंदोलन करण्यासाठी अगदी माझ्या वीर कक्कय समाज बांधवांनी त्यावेळेला हजर राहून माझ्या जिवंत मैतीवरती गुलाल उधळायचं आहे आणि मला 7 मन लकडावरती सरणावरती झोपवायचं आहे जिवंत.
आपला Hindi भाषेला विरोध नाहीये, तर सक्तीला विरोध आहे. आपण म्हणतो की प्राथमिक भाषा ना तशी पहिली प्राथमिक सर्व भाषांमध्ये हिंदी. त्याने जे लिहिलेलं आहे त्याने भविष्य भाषेला लिहिलं. की मराठी माणूस जर दिल्लीत आला तर आम्ही त्याला मारू, त्याच्यावरती हल्ला करू. या प्रश्नाचं उत्तर राज्याचे मुख्यमंत्री जे प्रचंड असतात त्यांनी दिलं पाहिजे. म्हणजे स्वप्नाली हल्ला करणार आहे का? की भारतीय जनता पक्षाने सगळी लाज सोडलेली आहे आणि मागचं उत्तर म्हणजे वाक्य जे आहे त्याच्याबरोबर बोलणार सरकार.
जर या सरकारचे डोळे नाही उघडले तर मी जिवंत लाकडावरती सरणावरती जीव द्यायला तयार आहे, अशी मी या कल्याण मंडळाला व इथं आलेल्या सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो.
मला वाटतं की जय गुजरात बोलणाऱ्या एकनाथ शिंदेनी सुद्धा याच्याबद्दल काहीतरी बोललं पाहिजे, अजितदादांनी बोललं पाहिजे, परंतु ते काहीच बोललं नाही. ही चळवळ सुरू झाली आहे. सगळी जी मंडळी आहेत, पवार आहेत, चिन्मयताई आहेत, सावंत साहेब आहेत, सगळी मंडळी गेले मला वाटतं कमीत कमी 2 वर्ष, 2 दशकांपासून तुम्ही काम करताय.
आणि या कल्याण मंडळामध्ये एक नाव दिलेलं आहे त्यांनी, कल्याण मंडळ. या कल्याण मंडळाचा विजय झालेला आहे आज मी जाहीर करतो.
2 दशकाहून अधिक काळ एखादा संघर्ष प्रयत्न झाला पाहिजे आणि या प्रक्रियेमध्ये आम्ही बघतोय की तुम्ही अत्यंत प्रामाणिकपणे काम करताय आणि आपला जो म्हणजे एक रोल आलेली आहे तो ही तुमच्या गेल्या 2 दशकांच्या प्रामाणिक मेहनतीचं फळ आहे.
आणि ही जी घोषणा दिलेली आहे ती मुख्यमंत्र्याला पत्र सुद्धा देणार आहे मी की एक महिन्याच्या आत GR नाही मिळाला 7 मन लाकूड घेऊन येणार आणि तरकीचं साहित्य घेऊन येणार आणि तिथं आत्मा दहन करणार.
म्हणून भाषेचा जो मुद्दा आहे, आपण ती भूमिका घेतलेली आहे.
ह्यो माझा निर्णय मी पक्का केलेला आहे. राहिलेलं आयुष्य सर्व सत्कार्यात घालवून माझ्या या कल्याण मंडळाला माझं सर्व सत्कार्य अर्पण करणार आहे.
या भूमिकेबद्दल तमिळनाडूचे जे एनके स्टॅलिन मुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा या चळवळीची, या आंदोलनाची दखल घेतलेली.
जय हिंद, जय भारत, जय कक्कया, जय भीम.
मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये
पोळ साहेबांनी अत्यंत कडक इशारा दिलाय.
हिंदी भाषेची सक्ती ज्या ज्या राज्यांनी मध्ये विशेषतः दक्षिण भारतातली जी राज्य आहेत आणि महाराष्ट्र, आपल्याला ही चळवळ राबवण्याच्या दृष्टीने तमिळ असो, मल्याळम असो, तेलुगू असो, या इतर भाषिकांच्या ज्या संघटना आहेत की राज्य आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधला पाहिजे.
मला वाटतं शासनापर्यंत हा इशारा गेलाय आणि म्हणूनच तुम्हा सर्वांना सांगायला आनंद होतोय की मंत्रालयामधून आपल्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलवलेलं आहे. आपलं शिष्टमंडळ आता मंत्रालयामध्ये गेलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संजय शिरसाट यांच्याबरोबर बैठकीसाठी रवाना झालेले आहेत.
कारण हे भाषिक आक्रमण फक्त महाराष्ट्रावर नव्हे तर ते भाषांवर इतर राज्यांवर सुद्धा आहे.
आपण आशा करूया की आपल्या ह्या आवाजामुळे कदाचित त्यांना शासन निर्णय निघण्याची शक्यता आहे.
तर आपल्या या समन्वय समितीच्या माध्यमातून मला वाटतं राज्यांचे जे
स्वाती कदम ताईंना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी व्यक्त करायचं.
इतर भाषिक चळवळीमध्ये काम करणारी जी लोक आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधला पाहिजे, जेणेकरून आपली ताकद वाढेल. दुसरा मुद्दा, गेल्या 2-2.5 महिन्यांमध्ये जेव्हा मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या दोन भागामध्ये मी प्रत्येक जिल्हा जिल्ह्यामध्ये जाऊन फिरतोय आणि लोकांशी बोलतोय, कार्यकर्त्यांशी बोलतोय काँग्रेस पक्षाच्या, तर एक गोष्ट जाणवते की गेल्या 10-15 दिवसांमध्ये ज्या पद्धतीने आंदोलन उभं राहिलेलं आहे, तर हे चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या 45,000 गावांमध्ये कशा पद्धतीने पोहोचता येईल याबद्दल विचार केला पाहिजे.
नमस्कार. मी सर्वप्रथम सन्माननीय व्यासपीठ व बंधू भगिनींचे आभार मानते, कारण सन्माननीय व्यासपीठ म्हणजे रवींद्र शिंदे साहेब, नारायणकर साहेब आणि महादेव साहेब यांनी इतकं छान संघटन करून आपल्याला एकत्रित केलेलं आहे. त्या एकत्रीकरणाचा आपल्याला निश्चित फायदा होणार आहे, कारण आताच्या जो मुख्यमंत्री साहेबांनी शिष्टमंडळाला भेटायला बोलवलं आहे त्या नुसार असं वाटतं की 100% आपण घरी पोहोचायच्या आधी कदाचित जाहीर होईल की आपला आर्थिक महाविकास मंडळ हे आपल्याला GR मिळालेला असेल.
कारण भाषेचा मुद्दा आहेच, परंतु त्यांचा जगण्याचा प्रश्न प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे परभणी विद्यापीठामध्ये आम्ही 1 तारखेला कृषी दिनाच्या दिवशी विद्यार्थ्यांचं आंदोलन केलं. 2014 पासून देवेंद्र फडणवीस सत्तेत आल्यापासून मराठवाड्यातल्या सगळ्यात मोठ्या कृषी विद्यापीठामध्ये भरती जाहिरातच निघालेली नाही आहे.
जे कक्कया समाजाचे सर्व जसं संघटन झाले तसं प्रत्येक गोष्टीसाठी जर आपण संघटन करून उभे राहिलो तर प्रत्येक प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतील.
तरुण वर्ग जो आहे अत्यंत मोठ्या प्रमाणात त्याच्या मनामध्ये असंतोष आहे.
मी आपल्या कक्कया समाजा, कोल्हापूर कक्कया समाजातर्फे मुंबई कल्याण मंडळचं मनापासून आभार मानते आणि मी इथंच संपवते.
तर ह्या तरुणांचं आंदोलन आणि भाषेच्या आंदोलनाशी मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जोडावं लागेल. त्याच दिवशी नागपूरपासून गोव्यापर्यंत जो शक्तीपीठ महामार्ग होतो तर त्या महामार्गाला विरोध करण्यासाठी 12 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन झालं.
धन्यवाद.
धन्यवाद साथीताई.
आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रातली आर्थिक परिस्थिती किती वाईट आहे.
सर्वांना विनंती करतो की ज्यांनी जेवण केलं नसेल त्यांनी कृपया करून जेवणासाठी जावं, जेवण शिल्लक आहे.
गोव्यापासून नागपूरपर्यंत पर्यायी मार्ग उपलब्ध असताना देखील 80,000 कोटीचा जर पैसा महाराष्ट्रातल्या जनतेचा जर सरकार या महामार्गावरती खर्च करत असेल आणि मराठी भाषेसाठी किंवा मराठी शाळा वाचवण्यासाठी जर सरकारकडे पैसे नसतील आणि मराठी शाळा जर बंद पडत असतील तर मराठी भाषेची लढाई, मराठी शाळा वाचवण्याची लढाई आणि समृद्ध शांती जो शक्तीपीठ महामार्ग नको म्हणून लढणाऱ्या शेतकऱ्यांची लढाई ही एकच आहे, हे आपल्याला
त्यानंतर मी श्रीकांत कटके ठाणे यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं. गणेश नारायणकर, गणेश नारायणकर.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कक्कया बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण ज्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला आणि अत्यंत महत्वाच्या कामासाठी आपलं योगदान दिलं आणि गेल्या वर्षी आपण 28 जूनला याच ठिकाणी याच वेळेला आंदोलन केलं होतं.
पुढे जाऊन सांगावं लागेल असं मला वाटतं. आज सोशल मीडियावरती जे नेटकरी आहेत, ट्विटरवरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, त्यांच्यापर्यंत हा विषय चांगला पोहोचलेला आहे. परंतु आंदोलनाचं केंद्र आता मुंबई तसंच ते पुणे, नागपूर, सोलापूर, कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यापर्यंत पोहोचावं लागेल.
त्या आंदोलनाचं फलित म्हणून आपल्याला मुख्यमंत्री, त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्याला आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली, पण त्याची पूर्तता झाली नाही.
म्हणून आगामी काळात मला वाटतं की आपल्याला राज्यस्तरीय कार्यक्रम घ्यावा लागेल, कारण तिकडची जनता वाट बघते. आणि हे आपण जी वाईट घेतलेली आहे, मला वाटतं की
आता एक 10% काम राहिले असं सगळ्या वक्त्यांनी आपल्या मनोगतातून मगासपासून व्यक्त केलं.
या चळवळीच्या माध्यमातून संघाचं जे छुपा अजेंडा आहे, हिंदी, हिंदू आणि हिंदुत्व, याला तुम्ही ज्या पद्धतीनं टक्कर देण्याच्या दृष्टीने केलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना मनापासून आभार मानतो.
त्यासाठी जे जे करायला लागते ते ते त्यांनी सांगितलं. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो कोल्हापूरचा उपाध्यक्ष या नात्याने गणेश नारायणकर म्हणून की हे जर उद्याच्या हिवाळी अधिवेशनापर्यंत आर्थिक विकास महामंडळ अस्तित्वात आलं नाही तर कुठल्याही परिस्थितीत हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान नागपूरच्या विधानभवनात किंवा यापैकी आपले संयोजक जे सांगतील त्या गावात मी बेमुदत आमरण उपोषणाला तयार आहे.
काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून यावेळेस राज्य निवडणूक पवारांनी आनंद महिंद्रा केला, तर पक्षाध्यक्षांची वेळ घेतली, संधी भूमिका विकास आणखी त्यांच्यासाठी मला वाटतं की चर्चा झाली.
त्यासाठी फक्त तुम्ही माझ्या पाठीशी राहा. मी हे केल्याशिवाय राहणार नाही. मी यापूर्वी सुद्धा 2 वेळा उपोषण केलेलं आहे आणि दोन्ही वेळेला त्या उपोषणाची सांगता यशस्वीच केलेली आहे.
पत्रकारांनी सुद्धा संघाने त्याची बातमी केली आणि काही आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये तुफान गेलं.
एवढा मला त्या उपोषणाची सवय आहे.
हा पुढचा काँग्रेस पक्षाचे जे दोन्ही मंडळातील आमदार आहेत त्यांचं आपण लक्षात येऊन गेलं तर एक कार्यकर्ता म्हणून काँग्रेस पक्ष या मराठी चळवळीमध्ये
मी उपोषण करणार आणि आपल्याला महामंडळ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार. फक्त आपली साथ संगत मला पाहिजे आणि एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कक्कया.
तुमच्या सोबत आहेत. काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्रातील संपूर्ण कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, तर या चळवळीसाठी चौकटीमध्ये जोडलं जातं
धन्यवाद नारायणकर साहेब. तुम्ही जरांगे पाटील होणार, बहुतेक जरांगे पाटील व्हावंच लागेल आपल्याला.
आहे.
संदीप शिंदे, संदीप शिंदे, संदीप शिंदे, संदीप
जसं संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये आंदोलन करावं लागलं,
राजू शिंदे, राजू शिंदे, संदीप
हुतात्मा झाले, तर रस्त्यावरती छोटू आंदोलन असेल, त्या प्रसंगी ज्या रस्त्यावरच्या आंदोलनामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी तुमच्या खांद्याला खांदा लावून एकमुखाने लढतील असं मी या निमित्ताने आश्वासन देतो.
पार्वती शिंदे.
आणि आपल्याला या ज्या पाच मागण्या आपण दिलेल्या आहेत, या मागण्यांच्या संदर्भात आपल्याला काहीतरी पुढे जावं लागेल, कारण एक महत्वाचा मुद्दा सांगतो. आपण आझाद मैदानामध्ये जमलेलो आहोत. अधिवेशन चाललेलं आहे.
सन्माननीय व्यासपीठ तसेच माझ्या सर्व कक्कय्या समाजाच्या बंधू आणि भगिनींनो,
अधिवेशनाच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले लोक येतात, मराठी लोक येतात, परंतु
मान्य केल्या होत्या, फक्त GR काढायचा बाकी होता.
सुद्धा आपल्याला भोगावं लागेल. आणि एक ही मोठी जनचळवळ संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर भाषेखातीर महाराष्ट्र बनली, एक ऐतिहासिक जनचळवळ होईल आणि नक्कीच आपल्या आशीर्वाद, मला खात्री आहे.
आता नेक्स्ट टाइम आपले मुख्यमंत्री चेंज झाल्यामुळे, बदलल्यामुळे थोडासा उशीर लागला असेल. आपल्या मागण्या मान्य होतील आणि आपला GR पण निघेल त्यासाठी.
एवढंच मी बोलतो आणि.
बघितली की? अरे वर चालूच आहे अजून लाईव्ह. नाही, कट केली की मी.